आणि पुढे बघूयात एक राजकीय बातमी. Jitendra awhad यांनी तानाजी सावंत आणि अजित पवार यांच्यातल्या वादाची इनसाइड स्टोरी सांगितली आहे. तानाजी सावंत यांनी 3 लाखांची गाडी 30 लाखांना घ्यायला सांगितली, पण अजित पवार यांनी यालाच नकार दिल्यानं कॅबिनेट बैठकीमध्ये वाद झालाय असा दावा Jitendra awhad यांनी केलाय. 2 दिवसांपूर्वी अजित पवार यांच्या बाजूला बसल्यानंतर कॅबिनेट बैठकीतून बाहेर आलं की उलटी होते असं विधान तानाजी सावंत यांनी केलं आणि यावरून आता हा दावा Jitendra awhad यांनी केलाय.
एक आपला सहकारी जो आपल्यात बसतो, आपली हजार कामं त्याच्याकडे असतात का? अजित पवारांनी तुमची 3 लाखाला मिळणारी गाडी 30 लाखाला घेता येणार नाही, फायलीवर सही केली नाही म्हणून तुम्हाला उलटी येते का? आता दुर्दैवाने अजित पवारांच्या बाजूने बोलणारी माणसंच नाहीत ना ही धमधडाकेची. काय भांडण झालं त्या दिवशी कॅबिनेटमधनं मध्ये आणि ते कशावरनं झालं? त्या भांडणाचं मेन कारण तानाजी सावंत होते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.